कुण्या पक्षाची, कुण्या जातीची, धर्माची नाही, तर हे आमच्या शेतकऱ्यांची लढाई आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी अठ्ठावीस ऑक्टोबरला लढा देण्याकरिता मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन शेतकऱ्यांना बच्चू कडू यांनी तिरोडा तालुक्यातील मुंडीकोटा बाजार चौकात एल्गार सभेतून केलं. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग बांधव, भूमिहीन मजूर, मेंढपाळ असे अनेक प्रश्नांना धरून हे आंदोलन असणार आहे. सर्वात मोठा हा कोण असेल? शेतकरी समाज हा. म्हणून आपणही एक शेतकरी आहोत. शेतकऱ्यांसाठी आपण लढा देणार असल्याने शेतकरी बांधवांनी एकत्र या, असं देखील बच्चू कडू यांनी सांगितलं. मुंडीकोटा येथे बाजार चौकात एल्गार सभेत विशेष म्हणजे बच्चू कडूंना बैलगाडीतून सभास्थळी आणण्यात आलं. प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते सह महिला व शेतकरी युवक यावेळी सभेला उपस्थित होते. बच्चू कडू यांनी शाल श्रीफळ देऊन उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सत्कार देखील केला. तर अदानी प्रहार संघटना कार्यकर्त्यांनी अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मुंबई लढा आंदोलनासाठी अकरा हजारांची भेट यावेळी बच्चू कडूंना दिली. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
आलेले आहेत, काय सांगाल आपण?
शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही कर्जमुक्तीचा हमीभावाचा लढा उभारतोय. मग अपंग दिव्यांगाच्या मानधनाच्या बाबतीत असेल, त्याच्या इतर मागण्या आणि मेंढपाळ असेल, आमचे मच्छीमार असेल, हा एकत्रित लढा जो आमच्या कष्टकरी समाजाचा आहे. या श शेतकरी म्हणून तो सगळ्या जाती धर्मात पंथात धर्माच्यात आहे. त्याच्या हमीभावाचा लढा यशस्वी करण्यासाठी आम्ही किमान महाराष्ट्रात सहाशे सभा घेऊ. आत्तापर्यंत आमच्या पन्नास अधिक सभा झालेल्या आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे.
आपली अठ्ठावीस तारखेला जे ऑक्टोबरला जी सभा आहे त्याबद्दल आपण काय सांगाल, नेमकी आपली रणनीती काय राहील?
आता आम्ही आवाहन करतोय, शेतकरी म्हणून आले पाहिजे. शेतकरी म्हणून आले तर निश्चितच फायदा होईल.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.